हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा, मराठी किचन विथ मनीषामध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता पोळा हा सण जवळ येत आहे, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये पोळा या सणानिमित्त नैवेद्याच्या थालीमध्ये पुरणपोळी आवर्जून बनविल्या जाते. तर चला मग लगेचच आपण पुरणपोळी थाली बनवूया. तर हे बघा, चणा डाळ मी स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे कुकरमध्ये. आता आपण ही जी डाळ आहे ना कुकरमध्ये छान अशी शिजवून घेऊया. 3 ते 4 शिट्ट्या येईपर्यंत आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. तर महाराष्ट्रामध्ये पोळा हा सण जो आहे खूप आनंदाने आणि घराघरामध्ये साजरा केला जातो आणि या सणानिमित्त पुरणपोळी जी आहे नक्कीच बनवल्या जाते. तर हे बघा, चणा डाळ जी आहे शिजवून घेतलेली आहे. आता यामधील आपण एक्स्ट्रा पाणी जे आहे ना गाळून घेऊया. हे बघा, आणि या पाण्याची आपण जी आहे ना आमटी बनवूया. तर हे बघा, अशा प्रकारे मी पाणी गाळून घेतलेलं आहे. तर ही जी कटाची आमटी आहे ना, या करीला जी आहे ना कटाची आमटी म्हटल्या जाते. ज्यांच्या घरी बनवल्या जाते त्यांना तर माहीतच आहे, पण ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी मी सांगते की ही जे पाणी आपण काढतो चणा डाळीचं, त्याची जी आमटी बनवल्या जाते खूप खायला टेस्टी वाटते. तर हे बघा, मी 1 वाटी गूळ टाकून ही चणा डाळ जी आहे ना आणखी शिजवून घेत आहे. तर हे बघा, डाळ मी छान अशी शिजवून घेतलेली आहे गूळ टाकल्यानंतर. तर आता हे जे आपली डाळ आहे छान आता आपण गाळणीमध्ये एका काढून घेतलेली आहे चाळणीमध्ये. हे बघा, अशा प्रकारे माझ्याकडे चाळणी आहे आणि वाटीने अशा प्रकारे छान असं दाबून दाबून ही जी डाळ आहे ना छान आता आपण बारीक वाटून घेऊया. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता किंवा जर तुमच्याकडे पुरणपात्र असेल तर तुम्ही पुरणपात्रामध्ये सुद्धा करू शकता. तर मी अशा प्रकारे चाळणीमध्ये बघा वाटीने छान हे जे पुरण आहे तयार करत आहे. तर 1 वाटी चणा डाळीकरता मी इथे 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि अशा प्रकारे जर तुम्ही पुरण केलं ना तर पुरण खूप छान असं एकदम ओलसर होत नाही आणि पुरण जर चांगलं झालं ना आपलं तर आपली पुरणपोळी जी आहे ना एकदम छान बनते. त्यामुळे पुरण चांगलं एकदम ड्राय होणं खूप गरजेचं आहे. तर आता आपण पुरणपोळ्या करण्याकरिता गव्हाचं पीठ भिजवून घेतलेलं आहे बघा, आणि माझी आई जी आहे ना ही पुरणपोळ्या करत आहे बघा अशा प्रकारे. आणि मी किती छोटी ही जी आहे ना गव्हाची पारी घेतलेली आहे गव्हाच्या पिठाची, तुम्ही बघू शकता. आणि मी पुरण बघा भरपूर भरत आहे माझी आई, हे बघा, तरीसुद्धा आपली पुरणपोळी जी आहे ना अजिबात फाटणार नाही. तर पुरणपोळी म्हणजे चांगली होण्याकरिता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही आहे की पुरण आपलं एकदम परफेक्ट झालेलं पाहिजे. आणि पुरण परफेक्ट होण्याकरिता आपलं जे चणा डाळ आहे आणि गूळ जे आहे, गूळ किंवा साखर जे काही तुम्ही वापरता ते एकदम परफेक्ट त्याचं प्रमाण पाहिजे, म्हणजे आपली पुरणपोळी जी आहे ना एकदम छान परफेक्ट होते. हे बघा, अशा प्रकारे माझे हळूवार हाताने हे पुरणपोळी जी आहे लाटून घेत आहे आणि तवासुद्धा छान गरम झालेला आहे. आता गरम तव्यावर आपण जी हे पुरणपोळी आहे ना छान अशी हे बघा तूप लावून छान असं दोन्ही बाजूने रेडी करून घेऊया. हे बघा पुरणपोळी किती छान अशी टम्म फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता सर्व पुरणपोळ्या आपण अशाच प्रकारे तयार करून घेऊया. हे बघा पलटून घ्यायची आहे आणि किती सॉफ्ट झालेली आहे, किती छान टम्म फुगलेली आहे आणि अजिबात कुठूनही फाटलेली नाही आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा किती छान आता आपल्या पुरणपोळ्या इथे तयार झालेल्या आहेत. आता मी तांदूळ जे आहे ना स्वच्छ धुवून घेत आहे. तर हे बघा भातसुद्धा आपण शिजायला ठेवलेला आहे आणि थालीमध्ये आज मी फुलगोबी बनवत आहे. तर फुलगोबी मी गरम पाण्यामध्ये थोडी उकळवून घेत आहे आणि मुगाची डाळसुद्धा स्वच्छ धुवून घेत आहे. मुगाची डाळ आपण बनविणार आहोत थालीमध्ये. तर फुलगोबीची भाजी करताना केव्हा पण थोडीशी गरम पाण्यामध्ये आपण उकळवून घ्यायची, कारण यामधील ज्या अळ्या वगैरे असतात ना त्या निघून जातात. तर गरम पाण्यामध्ये आपण 10 मिनटं हे ठेवायचं आहे फुलगोबी. तर हे बघा कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. इथे मी थोडीशी मोहरी आणि जिरा टाकलेला आहे. आता इथे मी कांदा टाकत आहे आणि बारीक चिरलेला टमाटर टाकत आहे. हे छान आता आपल्याला गरम तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर आता आपण मुगाची डाळ जी आहे ना, पिवळी मुगाची डाळ, ती बनवणार आहोत थालीमध्ये. तर हे बघा पिवळी मुगाची डाळ मी स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. हे बघा 5 मिनिटं ठेवायची आहे, जास्त फार वेळ ठेवायची नाही आहे, कारण मुगाची डाळ पटकन शिजून जाते, फार जास्त वेळ लागत नाही. थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी इथे, थोडीशी हळद आणि आपण इथे टाकूया थोडंसं लाल तिखट आणि जिरा पावडर आहे अर्धा छोटा चम्मच. छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपली ही पिवळी मुगाची डाळ जी आहे ना भिजत असलेली पाण्यामध्ये, ती यामध्ये आपण टाकूया. आता आपण ही डाळ जी आहे ना छान मिक्स करून घ्यायची आहे बघा पाण्यामध्ये आणि मंद आचेवर ही डाळ जी आहे आपण शिजू देऊया. हे बघा भात पण आपला तयार झालेला आहे. आता गॅस बंद करूया आणि डाळ शिजायला ठेवूया. तर आता आपली डाळ शिजत आहे तेव्हापर्यंत हे बघा मी फुलगोबीसुद्धा गरम पाण्यामधून काढून बारीक कट करून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. मी इथे अर्धा छोटा चम्मच जिरा टाकलेला आहे, 1 छोटा चम्मच अद्रक लसणाची पेस्ट, 1 कांदा आणि 1 टमाटर मी इथे टाकलेला आहे. हे सर्व छान आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर हे बघा एका साईडला आपली डाळसुद्धा ऑलमोस्ट झालेलीच आहे मुगाची डाळ. तर यामध्ये आता आपण टाकूया हे बघा थोडीशी हळद. साध्या सोप्या पद्धतीनेच मी यामध्ये भाज्या बनवलेल्या आहेत. अगदी झटपट थाली तयार होते अशा प्रकारे केली तर 30 ते 45 मिनिटांमध्ये जवळपास तयार होते. हे बघा मीठ टाकले चवीनुसार आणि 2 छोटे चम्मच तिखट आणि यामध्ये मी जिऱ्याची पावडर टाकलेली आहे, गरम मसाला टाकलेला आहे अर्धा छोटा चम्मच. छान मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर आपण इथे टाकूया बारीक कट करून स्वच्छ धुवून ठेवलेली ही बघा फुलगोबी जी आहे ना ती यामध्ये आपण टाकूया. छान मिक्स करून घ्यायचं आणि गरम पाण्यामध्ये ही जी फुलगोबी आहे ना 10 मिनटं ठेवलेली होती, तर फार जास्त वेळ लागणार नाही आपल्याला भाजी शिजायला. हे बघा आपली मुगाची डाळ तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर हे बघा आता आपण कटाची आमटी करूया. तर एका पॅनमध्ये मी जिरा टाकलेला आहे, कांदा आणि टमाटर टाकलेला आहे. थोडंसं टाकूया यामध्ये चवीनुसार मीठ, त्यानंतर थोडीशी हळद आणि थोडंसं तिखट यामध्ये आपण टाकूया. तर आता आपली फुलगोबीची भाजी एका साईडला शिजत आहे, तेव्हापर्यंत आपण कटाची आमटी सुद्धा छानशी तयार करून घेऊया. हे बघा छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मी टाकत आहे आपलं चण्या डाळीचं पाणी, यालाच आपली कटाची आमटी आपण म्हणतो. तर मी अशाच साध्या पद्धतीने करते, तुम्ही कशा पद्धतीने करता नक्कीच सांगाल मला कमेंट बॉक्समध्ये. तर आता हे बघा आपली कटाच्या आमटीला उकळी आलेली आहे, थोडी कोथिंबीर टाकूया. तर कटाची आमटीसुद्धा आपली इथे तयार झालेली आहे, मुगाची डाळ तयार झालेली आहे. तर आता हे बघा फुलगोबीची भाजीसुद्धा आपली इथे तयार झालेली आहे, थोडी कोथिंबीर टाकूया. तर हे बघा ऑलमोस्ट आपला इथे स्वयंपाक जो आहे ना तयार झालेला आहे. झटपट थाली इथे तयार झालेली आहे. फार जास्त मी इथे पदार्थ केलेले नाही आहेत, पण नैवेद्याची थाली म्हणून मी इथे पुरणपोळी केलेली आहे. हे बघा मुगाची डाळ सर्व करूया आपण. तर तुमच्याकडे तुम्ही नैवेद्याच्या थालीमध्ये कोणकोणते पदार्थ करता नक्कीच सांगाल मला कमेंट बॉक्समध्ये. हे बघा फुलगोबीची भाजी आणि ही कटाची आमटी. तर हे बघा भात आणि पुरणपोळी. तर कशी वाटली ही थाली मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून ही थाली बघितली, माझी रेसिपी बघितली. जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास प्लीज अशाच नवीन रेसिपी बघण्याकरिता marathi kitchen with manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ बघण्याकरिता, नवीन रेसिपीज बघण्याकरिता साईडला बेल आयकॉन असते ना तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे सर्व जे व्हिडिओ आहेत ना सर्व रेसिपीज तुम्हाला चांगल्या प्रकारे बघता येतील आणि माझ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन सुद्धा तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा, हसत राहा आणि माझा चॅनल बघत राहा marathi kitchen with manisha.